काय मित्रांनो, आज आता मी चाललोय बघा, मी आणि संदीप जाणार आता कपडे आणायला. आता बरोबर 10 वाजल्यात आणि आम्ही कोल्हापुरात चाललोय कपडे आणायला. बघूया आता कपडे कसे भेटतात. आणि एक दुकान एक बघितलोय रील्सवर, ते तिथं जरा कपडे स्वस्तात, बघूया जातोय तिथं आता कसं कसं आहेत कपडे, रेट काय पसंत पडतोय काय कपड्यात काय बघतो जरा. टी शर्ट घेणार आहे थोडा मी, त्यामुळं काय विषय नाही. बघूया आता जाऊन बघतो जरा कसं आहेत कपडे. कपडे बघतो आणि तुम्हाला सांगतो. आता जरा आवरायचं आहे, चड्डीवर आहे बघा, कायम चड्डीवरच असते आपण, मी तरी कायम चड्डीवरच असते. आता तिकडे कपडे आणायला चालले त्यामुळे मी आता कपडे घालणार आहे आणि चाललोय आता. जरा थांबा, कपडे बदलतो. कसा आहे हा, कसा आहे विषय चड्डीवर दिसते काय? आवरले बघा, कसं दिसते मी चरचरीत कसाले का नाही, कसं दिसते बघा. आता दाखवत थांबा उजेडला जरा, कसं दिसते कपडे बघा कसे घातल्यात. जास्त करून मला असली चांगली कपडे घालू वाटत नाही सोडा, म्हणजे कवा तरच काहीतरी काम असले की नाही, जास्त मी चड्डीवरच असते. चड्डी आणि आपला टी शर्ट विषय हार्ड. चला कोल्हापूरला बी जाते मी, तर आज काय मनात आले कपडे बी घालूया मुंड जरा चरचरीत, कवा घालत नाही मी. केस जरा वाढल्यात लय, आता जायला देवाला, त्यामुळे मी वाढवून ठेवले हो. पुढचा ब्लॉग बघा, म्हणजे त्याच्या नंतर 2-3 दिवसात जाणार आहे देवाला, तिकडे जाणार आहे, त्यामुळे केस जरा कापले नाही अजून. पाक सगळे केस क्विक गायब करायचे आपण. बघा बूट बी घालले, चरचरीत कपडे घातल्यात, आता बूट बी घालतो. आवरले बघा कपडे बघा कसे घातले, बूट बीट घातले चरचरीत. आणि चालले आता संदीप वाट बघायला. टोपी राहिली, टोपी घेतो. टोपी तर काय गावली नाही, टोपीचा विषय गणलाय लय जोरात. आणि यो बघा मग काय चाललेलो तवा यो गाठ पडलाय, माझा मित्र गेलाय आणि यो अजून पाठीमागे जावा, मोठी माणसं आहे तो. त्याला लिफ्ट घेतलोय बघा, वडापाव आहे आमचं हे, ते वडापाव आहे, त्याला घेतलोय, लपलाय बघा ह्यो. शाळेला चाललाय. इथे शाळा आडवी आहे, त्या वाटत बघा पडत्या. आणि असा आमच्या गावचा टर्न आहे बघा. आणि किंग मेकर बघा शाळेला चालल्यात. मला मोठं बोलायला आहे विठ्ठल रुक्माई मंदिरपाशी थांबले म्हणून. आणि अजून यायचा बघा, आता इथे बघा थांबा जरा दाखवतो. इथे विठ्ठल रुक्माई मंदिर आहे, इथे थांबले म्हणून सांगितलंय मला, अजून यायला लागलाय इथे बघा आता. आणि ह्यो आला बघा बिनकामाचा, कपडे आणायचा झालाय. संदीपने घेतलाय 5000, मला एक शर्ट काढून देतो म्हणलाय. लाखाची लढत बघा. बघा गाडी थांबवायच्या अगोदर उडी मारलाय, असले माणूस की बघा कुठं गाडी उतरायच्या अगोदर उडी मारलाय. बघा वाट बघा.
चालू आहे बघा आता, गाडी लावली इकडे.
आजूबाजूच्या गाड्या.
मंडप पासून पोचले बघा. कसा आहे भवानी मंडप चरचरीत.
आणि मित्रांनो मला लय वाईट लागले गाडीचं.
आणि हे पण भेटले बघा आमासनी.
अरे पोरी बघायला
आले आलो आलो बघा.
कुठलं कॉलेज कुठले?
हा आम्ही चालत चालले बघा. गाडी तिकडे लावली आणि संदीप बघा रील स्टार कायम रस्त्यावर
विषय काय झाला माहिती का, गाडीचं मला बघा इथं पडवलेले वाईट गुडघ्याला.
रस्त्यावर रील स्टार दोघं रस्त्यावर. दोघं काय नाही सोडा, संदीप एकटा आहे मोठा, आमच्यापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. आणि किंग आहे काय, कॉमेडी किंग आहे, कॉमेडी किंग घेतलं बघा. आणि इकडे पॅन्ट बघायला चालू आहे. आणि काय मोबाईल बघत झालाय. 2-3 शर्ट घेतल्या ती. आणि इकडे पॅन्ट बघायला चालू आहे.
आणि अतुल आता दुकानदार झालाय. ओ दादा कपडे दाखवा की. ओ दादा कपडे दाखवा की. हो का दुकानात कामाला आलाय आता. मला जरा आणि हे शर्ट भारी वाटलाय माझं. बघा हे अतुलनं घेतला एक, हे दोन, हे तीन आणि हे चार. हे मी घेतलाय. मला वाटायला घेऊया. कसा वाटतोय सांगा काय. अतुल तर काय, अतुल चार चार घेतलाय. त्यानं लय मोठे मोठे शर्ट घेतलाय. मला हाडकुळा बसते, म्हणजे लहान बसते. <laughs> हा भारी वाटते काय. कसं आहे? हा
अहो नाही
बघा दर किती आहेत, मी वेगवेगळे दर आहेत एकदम जरा.
दाखवा.
अतुलला पॅन्ट पसंत झाली. बघा बसना झाल्या.
काय बसना बसल्या की बा, ह्याच्यापेक्षा मोठी पाहिजे रे.
हो ह्याच्या
स्ट्रेचेबल एक कसं आता तुला घट्ट बसले का नाही, हे लूज पडते, असं वापरून लूज पडते. आता तुझं घातलेला सुद्धा 36चा पीस असेल, तो आता बसतोय तुला बघू.
घेतला बघा आता आणि चाललोय. संदीपने घेतला बघा, कसा आहे कपडा ठीक.
मिळाले हो 250 रुपयाला. काय करायचं सांगा.
संदीप खुश आता कपडे घेतला नवीन खरेदी.
काय तुला सांगा तो म्हणे मर्दा.
सांगाल का नाही हो, ऐकत नाही बघा.
हा सांगा तो म्हणे. नको
आणि ट्रॅफिक बघा, आणि सिग्नल सुटला तरी बी आम्ही चाललोय, कारण आम्ही चालत आहे हो.
अहो
सपला विषय, आम्हाला कोण अडवत नाही, फक्त पोलीसवाले अडवतात.
आपला
बघा हात करलाय बघा हे महाराजांच्या चौकात. इथे कसला तर मोर्चा चालू आहे. ते एवढ्यासाठी आला बघा, मला म्हणाला थांब जागा. काय बघायला बघा, इकडे कोणतरी येणार आहे वाटतं, स्नॅप मेंबर. स्नॅप मुळे बोंबत आहे सगळं.
त्यामुळे थांबलोय, कोण माहित नाही.
चल संदीपला चल म्हणाले, तासभर झालं ऐकणं आलाय माझं. काय काय ऐकणं झाला बा, काय करायचं सांगा. स्नॅपचॅट आयुष्याचं वाट लागली स्नॅपचॅटनं. चरचरीत विषय हार्डमध्ये काय राहिले आम्ही.
एकदा
आणि पॅकेज घेतले बा, सोड. संदीप समोसा घेतलाय आणि आता कपडे घेतलोय आणि चाललोय बघा आता. नाश्ता बिष्टा केले जरा इथं आणि कपडे घेतलोय.
जेवण
संदीप घेतला, मागं बसलाय.
ते जरा जास्त घेतल्यामुळे नाश्ता फक्त आम्ही साधाच केलाय.
चाललोय आता.
फक्त व्हिडिओ दाखवतो की आम्ही बघा आलोय.
ते दे. आणि हे बघा संध्या दाबेली खाताना, बादलाची दाबेली फेमस आहे कोल्हापुरात.
मी नाही तिची भेट होत.
हे बघा, ते सोडते तो देविका म्हणून मुलगी तिला देऊन टाकायचा विषय.
देवी बाबकटवाले पोरगी आणि तुझे लागतो गुरुजी.
जेव्हा
हा भरू काढा मर्दा रोज रोज. थांब. हा
चांगला आहे काय? कसा आहे? तिथं पसंत पडला नाही म्हणून आम्ही इकडे आले. आणि परत मी खाऊन बघतो पहिला. ह्यो काय खायला अर्धा वडा सपवलाय. चाटून काय आले चाटून.
संदीपला एवढं आवडले चाटून खायला बोट बसून, पहिल्यांदा आला नाही त्यामुळं. आम्ही काय सारखं असतो सोडा, कवा तर कवा कसं करा.
आणि 4-5 खाणार किती आहे हो? आता किती दिला?
आणि बादलाची दाबेली खाऊन आम्ही आलो गोखलेवर आता. बघा गोखले इथं. आणि संदीपचं काय ते काम आहे जरा, संदीपचं सारखं काम असते, कोण मित्र येणार आवडतं. जातो थांबा पलीकडे. तेव्हा गोखले कमाने कॉलेज इकडे तर का आमचा संपर्क झाला नाही सोडा. आणि इकडं आता बघा विषय कसा आहे.
मला कसं
लय दिवस कुठे, मी पहिल्यांदा आले.
कुठली बरी हे काय म्हणू नको, व्हिडिओ चालू आहे माझा. 2 मिनिटात ऍडमिशन केला बघा संदीपनं, 2 मिनिटात
वळखी तशी आहे.
गच्च्यात वसीला.
दादा फक्त आता सही सही शिका लागला.
बघा केवढी आहे ढीग. आणि संदीपचा गच्च्यात वसीला, त्यामुळं डायरेक्ट आले त्या मेंबर जर करायला बघा. गोखलेचं कॅन्टीन आहे काय सरसरीत.
मलकाच मागायचं, मलकाच माग.
काय म्हणाला बघा ह्यो. ह्याला बघा हे कुठल्या रूम मध्ये न्यालाय.
अहो आपला आत काढताय गॅप सर्टिफिकेटला पण डायरेक्ट नंबर मिळतो.
कसं दिसते सरसरीत, दिसते चरचरीत कसं आहे. मी का आलो नाही सोडा, आपल्या नशिबात काय नाही आहे एवढंच.
डायरेक्ट लेक्चरला बसायचं आपण आता होय? अरे
ह्यो काय दिला घेतला
अभि आता आहे
असं करते बघा याला, म्हणून कुठं येत नाही.
एवढं सगळं भरायचं आता.
मला माहित नाही, संदीप सांगायला बघा.
पूर्ण डिटेल मध्ये पेपर.
हा असले का भरलं नाही. आणि आता आम्ही चाललोय बघा, बाय बाय करलाय आणि चाललोय बघा. ह्यो काय विषय आहे इकडे का आम्ही आलो नाही सोडा. गोखलेला आपल्याला लय पब्लिक आहे कारण आता कोण नाही, आता ऍडमिशन चालू आहे त्यामुळं मित्र मित्र सगळे गोखलेला जायचं सुट्टी नव्हती. गाड्या बघा कसा आहे चरचरीत. रोज आम्ही येते, काय विषय नसते. आज घेऊन आलोय बघ काय. आणि ह्याचा बी काय विषय निघाला काय माहिती. ह्याचा सारखं पोरगी बरोबर पोराला कुठे गेला? हा इकडे गेला. दिसते काय ह्यो? हा ठीक आहे ना.
कुठे न्यायला?